राकेश, आठवडा कसा होता?
हा,
तुमच्या चहासारखा कडक?
कडक एकदम. गुड. इनफॅक्ट खूप वेगळा एक्सपिरियन्स आहे. आधी पण मी केला आहे बिग बॉस, पण इथे मराठीमध्ये थोडंसं खूप अ, वेगळ्या पद्धतीने गोष्टी चालल्या आहेत. लोक थोडी आपली वाटतायत आणि आपल्या मातीतली वाटतायत आणि एक अ, एक वेगळाच एक्सपिरियन्स आणि चांगला एक्सपिरियन्स ॲक्च्युली. खूप शिकायला मिळतंय आणि
अच्छा, वे वेगळा म्हणजे चांगलं वेगळं आहे ना?
चांगलं वेगळं, चांगलं, नक्कीच चांगलं वेगळं आहे.
म्हणजे पहिला आठवडा तुमच्यासाठी चांगला वेगळा गेला.
चांगला वेगळा.
काय ना, राग येणं, इमोशनली कनेक्ट असणं एखाद्या गोष्टीशी स्वाभाविक आहे. त्या गोष्टीशी तुम्ही इमोशनली कनेक्टेड आहात ही गोष्ट इतरांना माहीत नाही आहे. त्याची जी व्हॅल्यू आहे ती तुमच्यासाठी आहे आणि असली पण पाहिजे.
सर, मी एक्सप्लेन केलं सगळ्यांना का.
नंतर केलं
हो हो नंतर केलं, कारण नंतर मला कळलं की,
नंतर केलं कारण तुम्ही हे पण म्हणालात की तुझं आयुष्य गेलं तरी तू हे कमवू शकणार नाहीस.
कारण त्यांनी बोललं मला की बाहेर जाऊन दहा घेऊन देईन.
स्वतःला विकलंस तरी हे परत देऊ शकणार नाहीस.
भाऊचा.